मित्रांनो, babasaheb Ambedkar यांनी हिंदू धर्म सोडला ही सगळ्यांना आता माहीत असणारी गोष्ट आहे, परंतु यावर चर्चा होणं आवश्यक आहे. चर्चा का होणं आवश्यक आहे? कारण आजही आमच्या हिंदू बांधवांना, जे बौद्ध बांधव आहेत त्यांना माहीत आहे, त्यांना त्याच्या जाणीवा आहेत, त्या वेदना त्यांना माहीत आहे, ते त्यांनी सहन केलेलं आहे. काय म्हणतात ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, त्यामुळे त्यांना माहीत आहे. परंतु आजही मी अनेक सोशल मीडियावर इकडं तिकडं बघतो की आमचे जे हिंदू बांधव आहेत त्यांचा अजूनही गैरसमज आहे. लक्षात घ्या, तो गैरसमज निघायला तयार नाही. याच्या अगोदरही येथील अनेक हिंदू मुस्लिम झाले, त्याबाबतही त्यांचा गैरसमज आहे. एकीकडे ते साधू संतांचं नाव घेतात, परंतु साधू संतांचे विचार कसलेही फॉलो करत नाहीत, त्यांच्या विचाराला पूर्णपणे फाट्यावर मारण्याचं काम करतात. एकीकडे स्वामी विवेकानंदांचं नाव घेतात, परंतु स्वामी विवेकानंद स्वतः म्हणतात येथील हिंदूंचं मुस्लिमामध्ये जे धर्मांतरण झालं ते तलवारीच्या जीवावर झालेलं नाही, तर येथील उच्चवर्णीय हिंदूंनी या सर्वसामान्य शूद्र हिंदूंचं जे शोषण केलं, त्यांना एका गुलामीच्या खाईमध्ये ढकललं, त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी ते मुस्लिम झाले. लक्षात घ्या, म्हणजे हे संकट तुम्हाला जे मुस्लिम धर्माचं जे आज संकट वाटतं, परंतु हे संकट कोणी निर्माण केलं याचं उत्तर कोण देत आहेत? स्वामी विवेकानंद देत आहेत. अगदी अलीकडची घटना सांगतो. एक ब्राह्मणेतर नेते वारा कोठारी यांनी अस्पृश्यांना पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये प्रवेश मिळावा हा विचार मांडला. आता त्यांनी तो त्यांचा किस्सा, त्यांचं त्यांनी स्वतः लिहिलेलं एक पुस्तक आहे जुन्या आठवणी, हे त्यांचं आत्मचरित्रपर पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये ते लिहितात, एकोणीसशे अठराच्या मेच्या आरंभी मी पंढरपूर येथे ब्राह्मणेतर चळवळीचा पुरस्कार करणारी काही व्याख्याने दिली. तेथे हरिभाऊ तोरणे या नावाचे अस्पृश्य समाजातले एक शिक्षक होते. त्यांनी अस्पृश्य वस्तीमध्ये एक जाहीर सभा घेतली आणि माझं व्याख्यान करविलं. त्यात मी सांगितलं की हिंदू या नात्याने अस्पृश्यांना हिंदूच्या कोणत्याही देवालयात प्रवेश मिळावयास पाहिजे, तो त्यांचा हक्कच आहे. अस्पृश्यांनी मनावरचे हीनतेचे रूढीचे दडपण झुगारून दिलं पाहिजे आणि विठोबाच्या देवळात जाऊन देवदर्शन घेण्याची महत्वाकांक्षा बाळगली पाहिजे इत्यादी. पंढरपूर हे महान तीर्थक्षेत्र म्हणजेच सनातन्यांचे आगर. सकाळच्या वेळेस झालेल्या माझ्या भाषणाने शहरात मुख्यतः सनातनी गोटामध्ये मोठा प्रक्षोभ माजला.
त्या दिवशी दुपारी मी सहज माझे मित्र होरा यांच्याकडे गेलो. त्यांचं घर विठोबाच्या मंदिराच्या जवळ आहे. सनातनांना वाटलं की मी अस्पृश्यांना बरोबर घेऊन देवळात शिरणार आहे. सनातनी मंडळींनी गर्दी केली व होरा यांच्या घराबाहेर मला सतत शिव्या देणारी बालसेना उभा केली. मला पंढरपूर येथील उरलेला कार्यक्रम रद्द करावा लागला व त्याच दिवशी रात्रीच्या गाडीने गुपचूप अंधारात तेथला मुक्काम हलवावा लागला. बघा मित्रांनो, एकदम अलीकडची एकोणीसशे अठराची ही घटना आहे. म्हणजे केवळ अस्पृश्य हिंदूंनी जर विठ्ठल मंदिरामध्ये प्रवेश घ्यायचा म्हटल्यानंतर त्यांना पंढरपूर सोडून जाण्याची वेळ आली हा विचार जरी नुसता मांडला तरी, म्हणजे एकीकडे तुम्ही येथील फार मोठ्या करोडो लोकांना, ज्यांची संख्या करोडोमध्ये आहे, त्यांना तुम्ही जर साधं मंदिरामध्ये प्रवेश देत नव्हतात, जर त्यांना तुम्ही हिंदू मानायला तयार नव्हतात आणि अशामध्ये जर त्यांनी धर्मांतरण केलं तर आज चिडचिड करता. नेमकी ही तुमची चिडचिड कशामुळे आहे? परंतु तुमची वास्तव समजून घेण्याची तयारी नाही, इतिहास समजून घेण्याची तयारी नाही. आणि यामुळे लक्षात घ्या, आजही आज आज मला काय वाटतं नेमकं, मी एक हिंदू धर्माचा भाग आहे, मी शेवटपर्यंत या धर्मामध्ये राहणार आहे आणि मला हिंदू धर्माचा अभिमान आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने वारकरी साधू संतांना, काही समाज सुधारकांना जे हिंदू धर्मामध्ये राहून त्यांनी धर्म सुधारणा केल्या, त्या पद्धतीने आजही लक्षात घ्या, आजही तुम्ही यापासून बोध काय घेतला? आज जे तथाकथित स्वतःला हिंदू धर्माचे मालक समजतात त्यांना असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडला किंवा अनेक येथील मुस्लिम धर्मांतरित झाले, परंतु ही सर्व चूक कोणाची आहे? आणि या सर्वावरून तुम्ही आजही बदलायला तयार नाहीत. आजही तुम्ही कोणीही बदलायला तयार नाही. आणि यामध्ये दोन घटक कारणीभूत आहेत, लक्षात घ्या. एक पुरोहित आणि दुसरा आहे भोंदूंचा, लक्षात घ्या. आता पुरोहित जास्त करून उच्चवर्णीय आहेत आणि भोंदूमध्ये सगळ्या जातीचे आहेत, लक्षात घ्या. आता हिंदू धर्मामध्ये भोंदूंची संख्या ही सर्व जातीमध्ये आहे, सर्व वर्णामध्ये आहे. एकतर हिंदू धर्माचं सगळ्यात जास्त वाटोळं कुणी केलं असेल तर ते वर्णाश्रम धर्माने केलेलं आहे. सगळ्यात जास्त हे हिंदू धर्माची जी विभागणी केली यांनी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या वर्ण व्यवस्थेमुळे सगळ्यात जास्त हिंदू धर्माचं पतन झालेलं आहे, नाश झालेला आहे, अधोगती झालेली आहे. मुळात आता काही जण असा प्रश्न विचारतात की अरे हिंदू धर्म आहे का?
हिंदू हे नाव कुणी दिलं? मोगलांनी दिलं का? अरे कुणी देऊ द्या, मोगलांनी दिलं, ठीक आहे, मान्य आहे, मोगलांनी दिलं. आणि परंतु आज हिंदू धर्म आहे. हिंदू म्हणजे सिंधू नदीच्या इकडे राहणारे जेवढे लोक आहेत, हे सगळे हिंदू लोक. या हिंदू लोकांना कोणीही जरी नाव दिलेलं असलं, आज हिंदू नावाचा धर्म किमान कागदोपत्री आहे, परंतु आज हिंदू धर्म लक्षात घ्या, हिंदू धर्माचे हे जे मालक आज या देशातील नव्वद पंच्याण्णव टक्के हिंदूवर या लोकांचा पगडा आहे, या भोंदूंचा आणि पुरोहितांचा पगडा आहे. आता स्वतः कोण काय म्हणत आहे लक्षात घ्या, सगळ्यात जास्त पुरोहिताच्या विरोधात कोण बोललेलं आहे? स्वामी विवेकानंद बोललेले आहेत, पुरोहितशाही नष्ट झाली पाहिजे. कोण म्हणतंय? स्वामी विवेकानंद म्हणतात. आता हे लोक एकीकडे फक्त स्वतःच्या फायद्यासाठी स्वामी विवेकानंदांचं नाव घेतात, परंतु त्याच स्वामी विवेकानंदांचा हा विचार त्यांना मान्य नसतो. एकीकडे हेच लोक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं नाव घेतात, परंतु याच लोकांना तुकाराम महाराजांनी भोंदूगिरीवर काय म्हटलेलं आहे, कर्मकांडावर काय म्हटलेलं आहे, याच्याशी काही देणं घेणं नसतं. आज हिंदू म्हणून लक्षात ठेवा, हिंदू म्हणून आज भारत देव देशाचं जेवढं काही धर्म म्हणून अधपतन झालेलं आहे. आज एवढा मोठा देश असताना ज्यावेळेस तीस कोटी लोकांचा देश आणि तीन कोटी इंग्रज, इंग इंग्लंडची लोकसंख्या त्यावेळेस तीन कोटीच्या आतमध्ये होती आणि भारताची लोकसंख्या तीस कोटीपेक्षा जास्त होती. तीस कोटी लोकावर तीन कोटी, तीन कोटी तर सगळे देश सोडून इंग्रज थोडेच आले होते, एक तीन लाखाच्या आसपास इंग्रज आले होते आणि तीन लाख लोक तीस कोटी लोकांना कंट्रोल करतात. याचं मूळ कारण हे वर्णाश्रम धर्मामध्ये आहे, येथील जातीय व्यवस्थेमध्ये आहे. कारण येथील जो खालचा शूद्र वर्ग आहे या यांना आपला हा धर्म आपला धर्म कधी वाटलाच नाही. कसा वाटेल लक्षात घ्या, येथील शूद्रांना अस्पृश्यांना लक्षात घ्या, आता ही व्याप्ती किती मोठी आहे. मराठा जातीमध्ये जन्मलेले जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना या धर्माने शूद्र ठरवलं म्हणजे किती भयानक आहे लक्षात घ्या. शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो, लक्षात घ्या तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराजांना शूद्र ठरवलं.
छत्रपती शिवाजी महाराज जे राजे झाले, छत्रपती झाले, त्यांना शूद्र म्हणून राज्याभिषेक नाकारला आणि मग अशामध्ये या लोकांना प्रेम राहील का? तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मावर प्रेम केलं, तरी सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी धर्मावर प्रेम केलं. परंतु लक्षात घ्या, येथे जो धर्म होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या धर्मावर प्रेम केलं तो धर्म हा महाराष्ट्र धर्म होता. आणि वारकरी साधू संतांनी ज्या धर्मावर प्रेम केलं तो धर्म हा अत्यंत अत्यंत व्यापक धर्म होता. वारकरी साधू संतांच्या धर्माचा आणि हिंदू धर्माचा कसलाही संबंध नाही. वारकरी साधू संतांचा धर्म हा सत्य धर्म आहे, लक्षात घ्या. वारकरी साधू संतांचा धर्म हा सत्य धर्म आहे, भागवत धर्म आहे, वैष्णव धर्म आहे, जो जागतिक आहे, जगातील प्रत्येक मानवाला कवेत घेणारा आहे. त्यामध्ये भेदाभेदाला थारा नाही. त्यामध्ये हिंदू, मुस्लिम, ब्राह्मण, मराठा, अस्पृश्य, स्पृश्य याला कसलाही थारा नाही. वारकरी साधू संतांच्या धर्मामध्ये देशाला सुद्धा थारा नाही. जगातील कोणताही व्यक्ती, कोणत्याही देशातला राहणारा माणूस हा वारकरी साधू संतांच्या धर्माच्या कक्षेमध्ये येतो, कारण त्याला नीतीचं अधिष्ठान होतं, त्याला सत्याचं अधिष्ठान होतं, त्याला विचारांचं अधिष्ठान होतं, त्याला तत्वज्ञानाचं अधिष्ठान होतं. आणि हे अधिष्ठान काढून घेणारी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या आहारी आज आपला धर्म तर इतक्या मोठ्या प्रमाणात आहारी गेलेला आहे की लोकांना पाखंड म्हणजे धर्म वाटत आहे. लक्षात घ्या, भोंदूगिरी म्हणजे धर्म वाटत आहे. ज्या वेळेस भोंदू मिश्रा आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आला, तो पंडित मिश्रा कोण आहे तो, तर लाखो लोक त्याच्या कथा ऐकायला, कथेच्या नावावर त्याने करोडो रुपयांची लूट या बीडमध्ये केली. आणि बीडकरांना काय भेटलं? प्रचंड दुष्काळ, परेशानी, शेती उद्ध्वस्त झाली. परंतु आज शेतकरी उद्ध्वस्त झालेला असताना त्याने एक रुपया सुद्धा बीडच्या शेतकऱ्यांना पाठवला का? नाही. परंतु हे येथील या हा जो पाखंडी धर्म आहे, हा भोंदूगिरीचा जो धर्म आहे, हा जो अनितीचा धर्म आहे, हा जो लुटारूंचा धर्म आहे, हा जो शोषणवादी व्यवस्थेचा धर्म आहे, कथेच्या बदलेमध्ये कथे, कथा, कीर्तन, कर्मकांड याच्या बदल्यामध्ये पैसा देणं आणि घेणं, ज्या तुकोबारायांनी नरकाला जाण्यासारखं पाप म्हटलं, मात्रगमनासारखं पाप म्हटलं, त्या तुकोबारायांचं नाव घेणारे वारकरी, लक्षात घ्या, त्या तुकोबारायांचं नाव घेणारे वारकरी यांनी तो कार्यक्रम आयोजित करावा. एखादा एका भोंदूचा, एका पाखंड्याचा, याच्यापेक्षा मोठं अधपतन काय आहे? म्हणजे आजही जर आपण धडा घेणार नसू, आजही जर आपण आत्मचिंतन करणार नसू, ज्या कारणामुळे धर्माचं एवढं मोठं अधपतन झालेलं आहे, ज्या कारणामुळे धर्म लयाला गेलेला आहे. आता एक पंडित धीरेंद्र शास्त्री आहे, तो शास्त्री वगैरे काही नाही, तो सुद्धा एक भोंदू आहे. परंतु त्याचं एक चॅनलवर एक त्यांनी एक वाक्य वापरलं, तो म्हटला येथे कोणीही हिंदू नाही, येथे कोणी ब्राह्मण भेटेल, ठाकूर भेटेल, यादव भेटेल, मराठा भेटेल, ओबीसी भेटेल, परंतु हिंदू कोणीही व्हायला तयार नाही. परंतु ॲक्च्युली तो सुद्धा भोंदू आहे. तो हिंदू हिंदू फक्त शोषणवादी व्यवस्था, त्याची स्वतःची शोषणवादी व्यवस्था निर्माण करण्यासाठी तो हिंदू हिंदू करत आहे, परंतु वास्तविक त्याला सुद्धा हिंदूशी काही देणं घेणं नाही. तुकाराम महाराजांनी किती पैसा गोळा केला, संत नामदेव महाराजांनी किती पैसा गोळा केला, संत एकनाथ महाराजांनी किती पैसा गोळा केला, लक्षात घ्या. संत एकनाथ महाराज ज्यावेळेस कथा सांगायचे त्यावेळेस लोकांकडून किती पैसा गोळा केला? नाही, एक रुपया सुद्धा नाही. उलट जे लोक कथा ऐकायला यायचे स्वतःच्या पैशाने येणाऱ्या लोकांना जीव घालण्याचं काम संत एकनाथ महाराज करायचे. परंतु संतांचा हा विचार जर आमच्या वारकऱ्यांनाच मान्य नसेल, लक्षात घ्या, संतांचा हा विचार आमच्या कीर्तनकारांनाच मान्य नसेल. एक कीर्तनकार, आता ते कोण साठे महाराज आहेत, त्यांचं नाव मला आठवना, ते जाहीर कीर्तनामध्ये सांगतात की मी एका कीर्तनाचे चाळीस हजार घेतो म्हणजे घेतोच, लक्षात घ्या. आणि पुन्हा ते मठाधिपतीवर जे लोक जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे हे उदाहरण देऊन कीर्तन करतात, त्यांना नाव ठेवताना तो सांगतो की तुमचे एवढाले कोटी कोटी रुपयाचे मठ कुठून झाले. पण अरे बाबा साठे महाराज, तुकाराम महाराजांची गाथा नीट वाच बाबा, नीट वाच. तुकाराम महाराजांनी कीर्तनाच्या बदल्यामध्ये सुद्धा तुला चाळीस हजार रुपये घेण्याची परवानगी दिलेली नाही आणि लोकांकडून पैसे घेऊन मठ बांधायची सुद्धा परवानगी दिलेली नाही. म्हणजे हे ज्याच्यावर टीका करत आहेत ते सुद्धा आणि हे सुद्धा दोघही गाथेच्या विरुद्ध आचरण करत आहेत. आणि विशेष म्हणजे लक्षात घ्या, जे लोक तुकोबारायांचे विचार मान्य करत नाहीत, या लोकांना तुकोबारायांची गाथा मान्य नाही, या लोकांना तुकोबारायांचे विचार मान्य नाही, तुकोबारायांचं आचरण मान्य नाही, परंतु हे लोक सगळ्यात जास्त पुढं, मी मोठा महाराज वारकरी संप्रदायातला, मी जणू काय वारकरी संप्रदायातला अधिकारी माणूस, अशा पद्धतीची प्रतिमा या लोकांची समाजामध्ये आहे. इथे लक्षात घ्या, तुकोबारायांचं पाईक होणं एवढी सोपी गोष्ट नाही. माऊली ज्ञानोबारायांची, नाथ महाराजांची, नामदेव महाराजांची यांचं पाईक होणं एवढी सोपी गोष्ट नाही. धर्म समजून घ्यावा लागतो. धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे लूट नाही, धर्म म्हणजे शोषण नाही, लक्षात घ्या. तर धर्म म्हणजे काय आहे? धर्म म्हणजे करुणा आहे, धर्म म्हणजे प्रेम आहे, धर्म म्हणजे नीती आहे. सत्य तोची धर्म, लक्षात घ्या. सत्य स्वीकारण्याची धमक, जे सत्य आहे ते ॲक्सेप्ट करण्याची धमक ज्याच्या हृदयामध्ये असते, ज्याच्याकडे असते, त्याला धर्म कळालेला असतो. हे सगळे अधर्मी आहेत आणि हे आजही सुधारायला तयार नाहीत. त्यामुळे तुम्ही आजही इतक्या बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतरण करून आज जवळपास इतके वर्ष झाले, अर्धशतकापेक्षा जास्त कालावधी लोटला, परंतु तुम्ही स्वतःचं आत्मचिंतन करायला तयार नाहीत. लक्षात घ्या, पुरोहित एका दिवसामध्ये बदलतील, परंतु हे भोंदू त्यांची ढाल बनून हे भोंदू तयार झालेले आहेत, हे अधर्मी लोक तयार झालेले आहेत, हे सुधारायला तयार नाहीत. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.